नमस्कार. आपल्याकडे कोणताही सण समारंभ असला तरी आधी देवाला नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर त्या प्रसादाचे सर्व भक्तांमध्ये वाटप केला जातात. अनेक मोठमोठ्या मंदिरापासून ते आपल्या घरापर्यंत हीच प्रथा परंपरा चालत आलेली आहे. जे लोक देवपूजा करतात, पुजारी, ते सकाळचा नाश्ता, दुपारचं रात्रीचं जेवण आधी देवाला दाखवतात, नंतर ते स्वतः ग्रहण करतात. बरं, हा नैवेद्य सुद्धा देवाला आवडणारा दिला जातो, जसे की गणपतीला मोदक, शंकराला दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. अशा प्रकारे देवाला आवडणारा नैवेद्य दाखवला तर देव प्रसन्न होतो, अशी आपली श्रद्धा असते. पूजेत नैवेद्य अर्पण करणे आणि त्यानंतर प्रसादाचं वाटप करणे हाही पूजेचा एक महत्त्वाचा भाग आहे. पण देवाला नैवेद्य नेमका का दिला जातो याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? त्यामागची माहिती जाणून घ्या. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे भक्तांच्या आगाध भक्तीचा प्रतिध्वनी प्रभू स्वतःच खातात, ही संत नामदेवांची पौराणिक गाथा ही आहे. नामदेवांच्या प्रखर भक्तीमुळे परमेश्वर प्रत्यक्ष प्रसाद खातो, यामुळे देव नैवेद्य खात नाही हा अनेकांचा जो समज आहे तो चुकीचा आहे असे म्हटले जाते. नैवेद्यात जास्त गोडवा येतो. दुसरी गोष्ट म्हणजे परमेश्वर त्यांच्यासमोर ठेवलेला नैवेद्य खातो, त्यामुळे नैवेद्य कमी होत नाही तर जास्त गोड आणि मधुर होतो. देव नैवेद्याला सूक्ष्म अंशाने चाखत असतो, तेव्हाच देवासमोर ठेवण्यात आलेल्या पदार्थाला जास्तीत जास्त गोडवा असतो. घरामध्ये बनवलेला शिरा आणि सत्यनारायणाचा देवाच्या पूजेचा वेळी ठेवण्यात आलेला शिरा दोन्ही पदार्थाच्या दृष्टीने एकच आहे, पण घरातील शिरा हा पदार्थ आहे तर पूजेचा शिरा प्रसाद आहे. तिसरी गोष्ट म्हणजे परमेश्वर खात नसला तरी नैवेद्य परमेश्वराला अर्पण करणाऱ्या भक्तांमध्ये फार बदल घडून येतो. देवाप्रती असलेल्या भक्तांच्या जीवनात नम्रता आणते आणि या किंवा नम्रतेमुळे त्यांचे जीवन आनंदी होते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.